उपवासाला ही अशी टम्म फुगलेली पुरी अगदी पचायला हलकी फुलकी आणि त्यासोबत चविष्ट अशी खीर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. सर्वात आधी आपण एक मोठी वाटी घ्यायची आहे आणि ह्या वाटीमध्ये एक लहान वाटीच्या मापाने मखाने घेणार आहोत. मखाने उपवासाला चालतात, परंतु तुम्ही जर खात नसणार ना तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण मखाने घेतले आहेत. या मखाण्यांमध्ये आपण टाकणार आहोत एक लहान वाटी काजू आणि एक लहान वाटी बदाम. सरासरी मोजून जर घेतले ना तर 15 काजू आणि 15 बदाम घेतलेले आहे. आता घेऊया 7 ते 8 केसराच्या काड्या. केसरमुळे खीरला अतिशय मस्त रंग येतो आणि स्वादसुद्धा अतिशय भारी येतो. आता यामध्येच घेऊया 3 खजूर. खजूरच्या बिया मी काढून घेतल्या आहेत आणि फक्त खजूरचा पल्प घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये टाकूया 1 ग्लास अगदी उकळतं दूध. दूध टाकल्यामुळे काजू, बदाम, मखाने आणि खजूर छान प्रकारे व्यवस्थित भिजतात आणि केसरला रंगसुद्धा छान येतो. आता 1 ग्लास अगदी उकळतं दूध टाकून आपण झाकण लावून हे सगळं मिश्रण आपण अर्धा ते पाऊण तासासाठी छान भिजवत ठेवायचं आहे. छान भिजल्यामुळे या सगळ्या मिश्रणाला अतिशय मस्त रंग येतो आणि सगळं साहित्य व्यवस्थित भिजतंसुद्धा. काजू बदाम छान भिजल्यामुळे मिक्सरमध्ये छान दळतासुद्धा येतात. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित भिजलं आहे आणि थंडसुद्धा झालेलं आहे. आता एक लहान मिक्सरचं भांडं घेऊया आणि त्या भांड्यामध्ये फक्त काजू, बदाम, खजूर आणि मखाने काढून घेऊया आणि दूध तसंच वाटीमध्ये ठेवायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण आधी दळून घेऊया आणि दळल्यानंतर एक जाडसर भरड तयार होते. भरड तयार झाले की यामध्ये मग आपण हे सगळं दूध टाकून घ्यायचं आहे आणि अगदी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची आहे. असं केल्याने अगदी फाईन पेस्ट तयार होते. जर तुम्ही दुधामध्ये सगळं मिश्रण अगोदरच मिक्स केलं ना तर छान दळतासुद्धा येत नाही आणि अगदी लहान मोठे तुकडे या सगळ्या मिश्रणाचे तसेच राहतात. तर तुम्ही बघू शकतात मस्त असं मिश्रण आपलं छान तयार झालं आहे. आता हे सगळं जे मिश्रण आहे ते बाजूला ठेवूया आणि खीर कशी बनवायची ते बघून घेऊया. जर तुमच्या शरीरात प्रोटीनची कमी असेल ना तर तुम्ही हे मिश्रण एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर रोज सकाळी गरम दुधामध्ये 1 चम्मच हे सगळं मिश्रण मिक्स करून प्या. त्यानंतर तुम्ही बघू शकतात अगदी प्रोटीनची कमतरता आपल्या शरीरामध्ये भरून जाते. आता खीर कशी बनवायची ते सुद्धा बघून घेऊया. एका कढईमध्ये आपण 2 चम्मच साजूक तूप गरम केलं आहे आणि त्यामध्ये टाकूया अगदी 3 ते 4 बदाम अशा पद्धतीने कट केले. अशा पद्धतीने बदाम व्यवस्थित कट करून फ्राय करून घेतले ना तर खीरमध्ये जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा अतिशय मस्त लागतात. आता यामध्येच टाकूया 1 चम्मच अगदी किसलेलं खोबरं. खोबरंसुद्धा मस्त असं काही सेकंदासाठी फ्राय करून घ्या आणि त्यामध्येच टाकूया ड्रायफ्रूटची पेस्ट. आता पेस्ट टाकल्यानंतर सुद्धा ही पेस्ट छान प्रकारे तुपामध्ये परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामधील जे मखाने, काजू, बदाम आहे त्यांची थोडीफार जो कच्चापणा आहे तो कच्चापणा निघून जाईल.
आता हे सगळं मिश्रण आपण साधारणतः 1.5 मिनिटापर्यंत अगदी गॅसच्या मीडियम फ्लेमवर छान प्रकारे फ्राय करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच टाकूया मिक्सरमध्ये जे थोडेफार मिश्रण उरलेलं असेल त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून ती प्युरी आपण या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. म्हणजे काय होईल की मिक्सरमधील जे मिश्रण आहे ते वाया जाणार नाही. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा मिक्स करून द्यायचं आहे आणि यामध्ये अगदी गरम केलेलं उकळतं दूध टाकणार आहोत. तुम्हाला जर खीर खूप घट्ट पाहिजे असेल ना तर दुधाची क्वांटिटी थोडीशी कमी करा आणि मस्त अशी पातळसर खीर पाहिजे असेल पिण्यासाठी तर तुम्ही दुधाची क्वांटिटी मात्र जास्त ठेवा. तर इथे गरम दूध केलेलं टाकणार आहोत. तर इथे मी 3 जणांसाठी खीर बनवते आहे, त्यामुळे अगदी अर्धा लिटर दूध यामध्ये टाकते आहे आणि हे सगळं मिश्रण आपण अगदी उकळेपर्यंत छान असंच मिक्स करायचं आहे, जेणेकरून जे आपण ड्राय नट्स मखाने टाकले आहेत ना ते खाली तळाला चिटकणार नाही. त्यामुळे आपलं सतत हे सगळं मिश्रण चम्मचने ढवळत राहायचं आहे. आता छान उकळी आली की यामध्ये टाकूया 3 चम्मच साखर. साखर टाकणं अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर साखर टाकणं किंवा साखर चालत नसेल तर तुम्ही साखरऐवजी 2 चम्मच गूळसुद्धा वापर करू शकतात किंवा मग आपण यामध्ये खजूर टाकली आहे तर खीर अगोदरच मस्त अशी गोड आहे, परंतु तुम्हाला जर जास्त गोड पाहिजे असेल ना तर तुम्ही यामध्ये गूळचासुद्धा वापर करू शकतात. आता हे सगळं मिश्रण आपण एकदा छान उकळी आणून घ्यायची आहे आणि यामध्येच टाकूया छान चव येण्यासाठी अर्धा चम्मच वेलची पूड. वेलची पूड तुम्ही उपवासाला खात नसणार ना तर स्किप केलं तरीसुद्धा चालेल. वेलची पूडमुळे मिश्रणाला खिरीला अतिशय मस्त स्वाद येतो आणि सुगंधसुद्धा छान येतो. आता हे सगळं मिश्रण आपण अगदी मंद आचेवर 7 ते 8 मिनिटापर्यंत छान उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की खिरीची जी चव आहे ती अगदी दुप्पट होते. ही खीर झाल्यानंतर तुम्ही अशीच पिली तरी अतिशय स्वादिष्ट लागते. उपवास असो वा नसो, तुम्हाला जर खीर पाहिजे असेल ना तर ही अगदी झटपट होणारी खीर आहे, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता खीर होईपर्यंत आपण पुरी कशी बनवायची ते सुद्धा बघून घेऊया. पुरी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 बटाटे. तर इथे 2 बटाटे मी उकडून घेतले आहेत. सरासरी वजनी म्हणणार तर 200 ग्रॅम एवढे बटाटे आहेत. त्यानंतर आपण हे सगळे बटाटे किसून घ्यायचे आहेत किंवा मग मॅश करून घेतले तरीसुद्धा चालतील. आता यामध्येच टाकूया भगरचं पीठ. जर तुमच्याकडे भगरचं पीठ रेडीमेड दुकानामध्ये मिळत असेल ना तर तुम्ही ते आणू शकता किंवा मग घरीच भगर दळून अगदी चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि मस्त अशी बारीक पिठासारखी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर वजनी म्हणाल तर भगरीचं पीठ इथे मी 250 ग्रॅम घेतलेलं आहे आणि अशा वाटीने जर आपण मोजले तर 2 वाटी इथे मी भगरचं पीठ घेतलेलं आहे. आता पुरी आतपर्यंत मस्त अशी खुसखुशीत येण्यासाठी आणि छान चवदार येण्यासाठी अर्धा चम्मच आपण जिरे टाकणार आहोत, चवीपुरता मीठ आणि तेलसुद्धा 1 चम्मच टाकणार आहोत. जे आपण उपवासाला खातो ना तेच तेल घ्यायचं आहे किंवा मग तेलाऐवजी तुम्ही 1 चम्मच साजूक तूप घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं साहित्य आपण एकत्र करून घेऊया, मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाट्यामध्ये जो ओलावा आहे त्यामध्ये हे पीठ कितपत छान प्रकारे ओलं होतं ते आपल्याला बघायचं आहे आणि त्यानंतर आपण अगदी थोडं थोडं पाणी टाकून अगदी सेमी सॉलिड म्हणजे खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही असा एक डो तयार करून घ्यायचा आहे.
तर पाणी इथे
इथे आपला कोमट घ्यायची गरज नाही, जे आपण रेग्युलर थंड पाणी वापरतो तेच पाणी घ्यायचं आहे. आता हे सगळं मिश्रण आपण मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून एक छान असा डो तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकतात अगदी मस्त असा डो तयारसुद्धा झालेला आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आता डो तयार झाला की लगेच पुऱ्या तयार करायला घेऊया आणि पुरीसुद्धा दोन प्रकारे मी तुम्हाला इथे तयार करून दाखवते आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. त्याआधी आपण छोटे छोटे उंडे तयार करून घेऊया. तर इथे मी अगदी मीडियम साईजच्या पुऱ्या बनवते आहे, त्यामुळे अगदी लहान लहान उंडे तयार करते आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने मोठ्या पुऱ्या पाहिजे असतील किंवा लहान पाहिजे असतील त्या पद्धतीने तुम्ही उंडे तयार करून घ्यायचे आहे. आता उंडे तयार झाले की पोळपाटवर आपण अगदी थोडंसं उपवासाचं पीठ भुरभुरून द्यायचं आहे आणि त्यानंतर ही अशा पद्धतीने पुरी लाटून घ्यायची आहे. सेम या पद्धतीने अगदी खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ लाटू नका. पातळ जर लाटली तर पुरी छान प्रकारे फुगणार नाही आणि चपटी चपटी येईल, अगदी कडक येईल आणि खूप जास्त जाड जर केली ना तर आतपर्यंत व्यवस्थित शिजणार नाही. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता सेम याच पद्धतीने आपला पुरी लाटायची आहे आणि तिची थिकनेससुद्धा आपण अशीच ठेवायची आहे. आता ही झाली पहिली आणि सोपी पद्धत. आता दुसरी यापेक्षाही सोपी आहे. जर तुमच्याकडे असं पापडचं मशीन असेल किंवा मग रोटी मेकर असेल ना, त्यावर असा एक लहान प्लास्टिकचा कागद आपण सेपने कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यावर एक छोटासा उंडा ठेवून त्यावर परत प्लास्टिकचा कागद आपण ठेवून घ्यायचा आहे आणि लगेच प्रेस करून घ्यायचा आहे. अगदी काही सेकंदात आपली पुरी लगेच तयार होते. तर तुम्हाला पुरी लाटण्याची पद्धत कोणती आवडली मला कमेंट करून नक्की सांगा. आता पुरी झाली की लगेच आपण फ्राय करायला घेऊया. फ्राय करण्यासाठी इथे मी शेंगदाण्याचं तेल घेतलेलं आहे. तेल मस्त असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण एक एक दोन दोन अशा पुऱ्या टाकून फ्राय करून घ्यायच्या आहेत. पुरी फ्राय करत असताना एक टिप लक्षात घ्या, तेल अगदी कडकडीत गरम करायचं आहे आणि पुरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपण डायरेक्टली मीडियम करून द्यायची आहे आणि पुरी सरकनवरती आले की अशा पद्धतीने आपण झाऱ्याने किंवा चम्मचने पुरीवरून तेल टाकायचं आहे. त्यामुळे काय होतं की पुरी मस्त अशी टम्म फुगते आणि आतपर्यंत सुद्धा मस्त शिजते. आता दोघं साईडने व्यवस्थित आलटून पलटून घ्यायचे आहे. तेलाचे बबल्स कमी झाले की लगेच पुरी आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मस्त अशी आतपर्यंत व्यवस्थित फ्राय झालेली आणि टम्म फुगलेली आपली पुरी तयार झाली आहे. तुम्ही सुद्धा ही टिप फॉलो करा आणि अशाच पद्धतीने टम्म फुगलेल्या पुऱ्या तयार करा. आता आपण खीरसुद्धा मस्त ड्राय नट्सने गार्निश करणार आहोत. त्यासाठी थोडेसे काजू, बदाम आणि पिस्ता चॉप करून घेतले आहे. थोडेसे केसरचे धागे आणि मनुकेसुद्धा मी डेकोरेशनसाठी वापरले आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने खीर आणि पुरी नक्की तयार करा तर आजची ही उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही गरमागरम खीर खा किंवा मग थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवून अगदी चिल्ड खीरसुद्धा तुम्ही पुरीबरोबर खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी विनामूल्य आहे. सबस्क्राईब केल्याने मी जेवढेही व्हिडिओज अपलोड करेल ते सगळ्यात आधी तुम्हाला बघायला मिळतील. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.